मुस्लिम समाजानं विचारपूर्वक मतदान करायला हवं, त्यांना आजवर फसवण्यात आलंय असं आवाहन करत काँग्रेसवाल्यांनी मुसलमानांच्या झोळीमध्ये आतापर्यंत काय टाकलं असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी पुसद येथील सभेमध्ये केलाय. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माधवराव वैद्य यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. चव्वेचाळीस जागा असताना काँग्रेसनं मुस्लिम समाजाला पाच ते सात जागा दिल्यात. मुस्लिम समाजाला माझं आवाहन आहे की त्यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यासाठी यावेळी मतदान करायला हवं. मागच्या पाच वर्षात मोहम्मद पैगंबराबद्दल अपशब्द लिहिले गेलेत. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दलचे बिल आम्ही विधान परिषदेमध्ये मंजूर करून घेतलं, मात्र त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही असं देखील प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले आहेत.
मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे की त्यांनी या यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणि ते विचारपूर्वक मतदान याच्यासाठी केलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत फसवत आलेलं आहे. मी काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही मुसलमानाच्या झोलीमध्ये आज काय टाकले? उलेमानी असताना चव्वेचाळीस जागा बघितल्या, पण काँग्रेसने पाच सात जागा दिल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यापैकी मी असताना विचारतो काँग्रेसवाल्यांना की मुसलमानाचे पाच सहा उमेदवार उभे केले, पण त्या मतदारसंघातला मराठा समाज जो आहे तो त्या मुसलमानांना मतदान करणार की मराठा समाज हा bjp ला मतदान करणार, हा त्याच्यातला महत्वाचा भाग. आणि म्हणून मुस्लिम बांधवाला माझं आव्हान आहे, मुस्लिम बांधवाला माझं असणारं आव्हान आहे की यावेळेस मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने त्यांनी दिलं पाहिजे. कारण का मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या पाच वर्षाच्या असणाऱ्या कालावधीमध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल अनेक ठिकाणी उलट सुलट लिहून आणलं. निपूर शर्मा नावाची असणारी जी महिला आहे, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती आहे, तिने जे शब्द वापरले ते शब्द मी या ठिकाणी वापरू इच्छित नाही, परंतु जे लिहिलं होतं ते वाचवत नव्हतं अशी असताना.